नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की भारतामध्ये सर्वाधिक पावसाचं वातावरण हे केवळ महाराष्ट्रामध्ये आहे. अरबी समुद्राच्या किनारपट्टीत म्हणजेच मुंबईच्या आजूबाजूने जोरदार पावसाचं क्षेत्र अजूनही कायम आहे. मध्य प्रदेश आणि गुजरातच्या दिशेने हे वातावरण पुढे सरकत असून मान्सूनला पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होत आहे. काल रात्री महाराष्ट्रात ज्या विभागात पाऊस झालेला नव्हता अशा अनेक विभागात पाऊस झालेला आहे. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात किंवा पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा काही विभागात रात्री जोरदार पाऊस झालेला आहे. आणि आज मोठं पावसाळी क्षेत्र हे मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रामध्ये आहे, त्यामुळे ते आजही प्रभाव टाकणार आहे. विदर्भाचा जर भाग सोडला तर महाराष्ट्रात मान्सूनची दमदार सुरुवात झाली आहे. आजही महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं मुसळधार पावसाचं वातावरण आहे. उद्या अकरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण असं पावसाचं क्षेत्र जे एफ एस मॉडेलने राहण्याचा अंदाज दिला आहे. हे पावसाळी क्षेत्र दक्षिण कोकणात बारा तारखेला राहण्याचा अंदाज आहे. मात्र एकूणच पावसाचा प्रभाव हा तेरा तारखेपासून कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडणार नाही. कोकण किनारपट्टीला हलक्या सरी तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाळ्यातून राहणार आहे. सतरा तारखेला मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पुन्हा एकदा बाष्पयुक्त परिस्थिती निर्माण होते आहे, म्हणजे वातावरण बदलण्याला सुरुवात होणार आहे. पूर्व भारताकडून जोरदार पावसाचं क्षेत्र भारतावर सरकत आहे. अरबी समुद्रातही नवीन सिस्टम तयार होते पण पुढील अंदाजामध्ये अजून बदल घडण्याची शक्यता आहे. आज दहा तारखेला महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती अकरा तारखेला उद्याही राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातला पावसाचं प्रमाण थोडं कमी असेल. विदर्भात अजूनही पावसाचे संकेत नाहीत. मात्र पावसाचं एकूणच प्रमाण बारा तारखेपासून कमी व्हायला लागेल. कोकणात मात्र सरी होत राहतील. पाऊस पूर्णतः उघडणार नाही, हलक्या स्वरूपाच्या सरी अधूनमधून होत राहतील.
तेरा तारखेचा अंदाज आपण पाहतो आहोत. चौदा तारखेलाही कोकण किनारपट्टीला हलकी पावसाळी परिस्थिती राहू शकते. स्कायमेटने तरी पुन्हा पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता सतरा तारखेपासून दिली आहे. स्कायमेटने अठरा तारखेलाही जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलंय. एकूणच आज महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरण आजही मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहण्याचा अंदाज कायम आहे. दुपारनंतर हे क्षेत्र पुन्हा वेगवान होणार आहे. आज दुपारनंतर अकोला, अमरावतीचा दक्षिणी भाग, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा दक्षिणी भाग, अहमदनगर, बीड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्याचा काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात आजही पाऊस रात्रपाळी करणार आहे. या मॉडेलनुसार उद्या देखील संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. परंतु आपण एकूणच बघतो तो वातावरणात बदल होतोय आणि अकरा तारखेनंतर किंवा एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली होती ही दक्षिणेला सरकणार आहे आणि त्यामुळे तिचा प्रभाव संपेल. मात्र अजूनही कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर बारा तारखेला कायम राहील. तेरा तारखेलाही कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र मग तेरा नंतर चौदा, पंधरा, सोळा, सतरा असं थोडं पावसाळी वातावरण कमी होत जाईल. पूर्णतः पाऊस उघडणार नाही, पावसात मोठा खंड नाही, परंतु पावसात जोर कमी होतोय. सुरुवात होईल. आपण बघतो दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र सतरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. एकूणच अठरा तारखेलाही जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात विदर्भाकडून देखील तयार व्हायला सुरुवात होईल आणि या पावसाळी वातावरणात एकोणीस तारखेला सर्वदूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव सुरू व्हायला सुरुवात होणार आहे. एकूणच आपण बघितलेलं आहे की उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण यावर्षी कमी राहिले आणि या ठिकाणची पावसाची गरज सतरा अठरा तारखेनंतर पूर्ण होईल आणि ती मग पुढे सातत्याने वाढत जाईल. तर हे हवामान आहे, या हवामानाच्या वातावरणात सातत्याने बदल होत असतात आणि एकदा मान्सून आल्यानंतर त्याला अनुकूल वातावरण तयार झाल्यास स्थानिक ढग निर्माण होतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण पुन्हा तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व बाबी लक्षात घेऊन आपण मान्सूनच्या वातावरणात जो जो बदल होईल तो आपल्या अंदाजामधून सातत्याने सांगणार आहोत. एक सूचना आहे शेतकऱ्यांना, आपल्या विभागात जर पेरणीयोग्य पाऊस झाला असेल तर वापसा होताच आपण पेरणी करू शकता. पावसात मोठा खंड नसून अधूनमधून पावसाच्या सरी चालू राहणार आहेत.